नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंटमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आज आपण पिंपळगावच्या अशा एक व्यक्तिमत्वाला भेटतोय ज्या व्यक्तिमत्वानं पिंपळगाव मर्चंट बँक याचा संपूर्ण कारभार विकासाचे शिल्पकार म्हटलं तरी हरकत नसेल. आज महाराष्ट्रामध्ये सहाव्या क्रमांकाची ती बँक आहे. अध्यक्ष ते विद्यमान संचालक आपल्या वाढत्या वयानुसार त्यांनी हा कारभार आता त्यांच्या सहकाऱ्यांकडे दिलेला आहे आणि पिंपळगावची जडणघडण असेल, विकास असेल, यश अपयश असेल याचा प्रवास बघणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अशोक शेठजी शाह, आपलं फायनल मध्ये खूप सारं स्वागत असेल.
नमस्कार सर.
अं, शेठजी, दोन डिसेंबरला नगर परिषदच्या निवडणूक येऊन घातल्या आहे, तर आपण एकंदरीत आपल्याला ह्या नगर परिषदचं पिंपळाचं वातावरण कसं वाटतं?
वातावरण तर तसं काही सांगता येत नाही, परंतु ग्रामपंचायतचा आत्तापर्यंत कारभार होता आणि नगर परिषद झाल्यानंतर हे पहिलंच इलेक्शन आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल उत्सुकता तर सर्वांमध्ये पण आहे. नंतर ह्याच्यामध्ये भाग घेणारे पण अनेक बरेच लोक उत्सुक आहे. बरेच अनेक अनेक नवीन नवीन चेहरे लोकांसमोर येत आहेत. अनेकांनी आता प्रचार पण चालू केलेला आहे. परंतु मी आत्तापर्यंत मी बँकेच्या कारभारामध्ये मी एक गोष्ट लक्षात ठेव एक गोष्टीवरती काही लक्ष माझं केंद्रित केलं होतं की आपल्याला कुठल्याही संस्थेचा विकास करायचा असेल तर भविष्याचा वेध घेण्याची दृष्टी पाहिजे, प्रामाणिकपणे कार्य करणारे आपले सहकारी पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते प्रशासनावरती आपली पकड पाहिजे. या गोष्टी ज्यांच्याकडे असतील अशी व्यक्ती जर अशी व्यक्ती आणि असं जर ग्रुप जर जर त्या संस्थेवर निवडून आला किंवा नगर परिषदेवर निवडून आला तर निश्चितच गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आता
शेठजी, आत्ता आरक्षणाची सोडत ही एस टी कॅटेगरीतील सदस्यांसाठी झालेली आहे, तर आपण अभ्यासू आहात, आपल्या अनुषंगानं ह्या पिंपळगाव नगर परिषदचा नगर अध्यक्ष एस टी कॅटेगरीतला कसा अपेक्षित आपल्याला आहे?
हो. मग आपल्याला सांगितलं की नगराध्यक्ष म्हटलं की तो जवळजवळ सर्वात प्रमुख असतो, तो त्याच्याच त्याच्याच मताने त्याच्याच सर्व कारभारावर त्यालाच लक्ष ठेवावं लागतं. आणि याच्यासाठी मी सांगितलं मग की प्रामाणिकपणे काम करणारा, प्रशासनावरती पकड ठेवणारा असा नगराध्यक्ष मिळाला पाहिजे. आणि काही नावांची चर्चा मी ऐकली, त्याच्यात आपल्या पिंपळगावचे एक प्रख्यात डॉक्टर आहेत, त्यांचं पण नाव, ते पण ह्या जागेसाठी इच्छुक आहे असं मला कळलं आहे. त्यांच्यासारख्या माणसाला जर संधी मिळाली तर निश्चितच म्हणजे राजकारण विरहित त्यांचं ते काम काम आहे त्यांचं. तर अशा माणसाला जर संधी मिळाली तर आपल्या नगर परिषदेचा कारभार चांगला झाला तर निश्चितच गावाचा पण विकास होईल.
एकंदरीत शेठजी, मला तुम्हाला असं देखील विचारायचं की आता एक तरुणांचा गट उच्च शिक्षित देखील आहे एस टी कॅटेगरीमध्ये, मग आपण त्याकडे कसं बघता? तरुणांना काही संधी मिळणं वगैरे आपल्याला वाटतं की मिळाली पाहिजे की नाही?
ऑफकोर्स या गावाचा किंवा या देशाचा सर्व किंवा सर्व ह्याचं भवितव्य तरुणांच्या हातामध्ये, त्यामुळे जेव्हा असे उच्च शिक्षित आतापर्यंत तुमच्या या एस टी कॅटेगरीमध्ये किंवा एन टीमध्ये सुशिक्षित लोक कमी होते, पण आता सुदैवाने शिक्षणाचा प्रसार सर्व झाल्यामुळे अनेक उच्च शिक्षण याच्या या कॅटेगरीमध्ये पण उच्च शिक्षित तरुण तयार झालेले, त्यांना संधी मिळालीच पाहिजे आणि त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून त्यांना संधी मिळाली, मार्गदर्शन मिळालं तर निश्चितपणे ते पुढचे भावी भावी आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारचे प्रशासक होऊ शकतात.
अगदी बरोबर. शेठजी, आपण देखील ग्रामपंचायतच्या दोन टर्म आपण देखील उपभोगले आहे आणि आता आपल्या पिंपळगावच्या नगर परिषदेला ब दर्जा प्राप्त झालेला आहे. तर आपल्याला आपण पिंपळगावची पूर्ण जडणघडण बघितली, यश अपयशाचा प्रवास मी बघितल्या मागे सांगितल्याप्रमाणे बघितलेला आहे.
हो
आता ब दर्जा म्हणजे मोठ्या स्वरूपाचा निधी देखील येणार आहे.
हो
आपल्याला अपेक्षित पिंपळगावात ब दर्जाच्या माध्यमातून काय बदल हवे?
गावामध्ये ड्रेनेजची व्यवस्था जी चांगल्या प्रकारची पाहिजे ती ड्रेनेजची व्यवस्था व्हायला पाहिजे. पाणी पुरवठा आता बऱ्याचपैकी बरा आहे, तरीही चोवीस तास पाणी मिळत नाही. जे टायमिंगचं पाणी मिळतं किंवा त्याचं टायमिंग निश्चित नसतं, ते ह्या आता जो निधी मिळणार आहे त्याच्या त्या निधीतून ह्या ह्या सर्व गोष्टींवरती योग्य प्रकारे खर्च करून लोकांना वेळेवरती पाणी मिळणं, त्याचप्रमाणे गाव शरीर गावातली सर्व प्रकारची स्वच्छतेवरती ला जास्त प्रकारे लक्ष केंद्रित करणं आणि पिंपळगाव वेगानं वाढतंय. आप ज्यावेळेस मी ग्रामपंचायतीमध्ये स सदस्य म्हणून काम करत होतो तेव्हा तर पिंपळगाव आणि आत्ताचा पिंपळगाव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. फार मोठ्या प्रकारावर पिंपळगाव वाढलेलं आहे आणि वाढत चाललेलं आहे. या सर्व भविष्यात या सर्व वाढलेल्या वस्तीमुळे गावाचं उत्पन्न पण वाढणार आहे, नगर परिषदेचं उत्पन्न वाढणार आहे, त्यांना सुखसोयी चांगल्या प्रकारे मिळता यावे यासाठी जास्तीत जास्त सुशिक्षित लोकांना, सुशिक्षित तरुणांना संधी मिळाली पाहिजे, तर हे शक्य होईल.
एकंदरीत शेठजी, आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे शिक्षित उच्च शिक्षित हा विषय देखील नगरसेवकांच्या बाबतीत काढला. पंचवीस नगरसेवक आणि सव्वीसावा नगराध्यक्ष असणार आहे. एकंदरीत मोर्चा बांधणी इच्छुकांची वाढलेली संख्या याकडे आपण तर बघत आहे, परंतु आपल्याला काय वाटतं की पिंपळगावच्या ह्या विकासासाठी कशा प्रकारचे नगरसेवक आपल्याला अपेक्षित आहे?
नगरसेवकाचं कर्तव्य आहे की तो ज्या वार्डातून निवडून आला आहे त्या वार्डातल्या सर्व जनतेच्या सुखसोयींकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या तक्रारी असेल त्या तक्रारीचं निवारण केलं पाहिजे आणि त्या वार्डाचा विकास कशा होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. त्यामुळे जो ज्याचा सर्वव्यापक संबंध आहे, सम ज्याचा ज्या असा माणूस की ज्याचा सर्व लोकांशी संबंध आहे, ज्याच्याकडे सर्व कोणीही त्याला भेटू शकतं, अशा व्यक्तीला जर नगरसेवक म्हणून संधी मिळाली तर निश्चितपणे एक चांगल्या प्रकारची टीम होऊ शकते. त्याचप्रमाणे पिंपळगावमध्ये ग्रामपंचायत असताना इथे समर्थ इंडस्ट्रियल इस्टेट ही औद्योगिक संस्था स्थापन झालेली आहे, परंतु त्याच्या त्या संस्थेचं लोकेशन आणि काही कारणामुळे त्या पाहिजे तसा विकास झालेला नाही. आपल्या पिंपळगावामध्ये औद्योगिक विकास फारच प्रकारे कमी आहे. जो पण काही आहे तो इथला ॲग्रिकल्चर क्षेत्रात आहे, जसं टोमॅटो आहे, कांदा आहे, या व्यवसायामध्येच बहुतेक मंडळी आपली अवलंबून आहे. याच्यासाठी जर औद्योगिक विकास जर झाला, इथे चांगल्या प्रकारची आणखी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जर झाली तर आता नाशिकमध्ये पण तुम्ही इंडस्ट्रियल सातपूर, अंबाड ह्या या इथे जागा राहिलेल्या नाही. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पिंपळगावला इंडस्ट्रीला जर पाहिजे त्या आवश्यक त्या सुखसोयी म्हणजे वीज, पाणी, रस्ता या तीन वस्तू जर सोयीची व्यवस्था जर झाली पिंपळगावला तर पिंपळगावला पण अनेक प्रकारच्या इंडस्ट्रीज सहज येऊ शकतात. आणि त्या दृष्टीने पण जे नवीन जे आता लोक निवडून येणारे त्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण केवळ गावाचा मर्यादित किंवा वाडापुरता मर्यादित विकास न बघता व्यापक दृष्टिकोन ठेवून संपूर्ण गावाचा विकास होईल आणि ज्यामुळे आपल्या गावाचं महत्त्व वाढेल अशा प्रकारे त्यांनी सर्व कामाची योजना केली पाहिजे.
शेठजी, आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांनी आवाहन केलं की ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी कुठलंही काम असेल ते बाजूला ठेवून सर्वप्रथम घरातलं, आपल्या शेजाऱ्याचं, आपल्या पाजाऱ्यांचं, जे जे तुमच्या परिचयाचे सर्वांना मतदान करायला प्रवृत्त करा, स्वतः मतदान करा. कारण हे फार मोठं हे पवित्र मतदान म्हणजे पवित्र कर्तव्य आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये म्हणजे दान दानाला फार महत्त्व दिलेलं आहे, पण दान हे योग्य ठिकाणी केलं तरच त्याचा अर्थ त्याचं फळ चांगलं मिळतं. जर तुम्ही अयोग्य ठिकाणी मतदान केलं तर त्याचं फळ वाईट मिळणार आहे. तर तुम्ही योग्य व्यक्तीला मतदान केलं तर तुम्हाला फळ त्याचं चांगलं मिळणार आहे. आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता हे मतदान आहे त्या दिवशी आपल्याला माहिती आहे की हे दुर्दैवाने दारू, पैसा वगैरे अनेक प्रकारची प्रलोभनं मतदाराला दाखवली जातात तरी कशालाही बळी न पडता अगदी प्र प्रामाणिक प्रमाण प्रामाणिकपणे सर्वांनी त्या दिवशी प्रामाणिकपणे सर्वांनी बाहेर येऊन प्रत्येक योग्य त्या उमेदवाराला मतदान करावं आणि आपलं पवित्र कर्तव्य पार पाडावं, असे मी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो.
राष्ट्राची सर्वात अनमोल संपत्ती म्हणजे वृद्ध, आणि अशोक शेठ शहा म्हटल्यावर त्यांना निफाड नव्हे, नाशिक नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. योग्य नियोजन, योग्य शासक आणि चातुर्य बुद्धी असलेले अशोक शेठ शहा आपल्या समेत जोडले गेले होते. आपल्या अनुभवातील प्रत्येक बोल त्यांनी सांगितला. नगराध्यक्ष कसा असावा, नगरसेवक कसा असावा, त्यानंतर पिंपळगावला ब दर्जा प्राप्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं नगर परिषदमध्ये आपलं कार्य नगरसेवकांनी नगराध्यक्षांनी कसं करावं हा संपूर्ण आढावा त्यांनी त्यांच्या शब्दात व्यक्त केला. अनुभव सिद्ध व्यक्तिमत्व आपल्या समेत जोडलं होतं. आदरणीय अशोक शेठजी शाह, आपण आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला. फायनल पॉईंटच्या वतीने आपलं खूप खूप आभार, धन्यवाद.
आपण पण मला.